आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए सिंधु भूमि मसाले जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें सिंधु भूमि डिस्ट्रीब्यूटरशिप के लिए संपर्क करें एट ट्रिपल नाइन वन नाइन फोर टू नाइन जीरो महाराष्ट्र शासना महावितरण ऐसी जुनिया मीटर ऐवजी स्मार्ट प्रीपेड मीटर बसवने अदानी उद्योग समूह वीज ग्राहक लूट कराया शुरुआत भविष्यात याचे गंभीर परिणाम सर्वांनाच भोगावे लागणार आहेत त्याविरोधात येत्या दहा फेब्रुवारीला कुडाळीतील अधीक्षक अभियंता महावितरण कार्यालयावर वीज ग्राहक संघर्ष समितीच्या वतीनं भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे अशी माहिती वीज ग्राहक संघर्ष समितीचे राज्य निमंत्रक संपत देसाई यांनी दिली कुडाळ इथं ते पत्रकार परिषदेत बोलत होते यावेळी महाविकास आघाडीचे इरशाद शेख अमित सामंत संजय पडते आदी उपस्थित होते त्यांनीसुद्धा या मोर्चाला सक्रिय पाठिंबा दर्शवला असल्याचं सांगितलं पाहूयात ही बैठक आहे आणि पत्रकार परिषद आपण घेत आहोत त्याचा मुख्य उद्देश असा आहे की महाराष्ट्रामध्ये खरं तर मागचे सरकार ज्यावेळेस सत्तेवर होतं त्यावेळेला देवेंद्र फडणवीस हे त्यावेळेचे ऊर्जामंत्री होते आत्ताचे मुख्यमंत्री आणि आत्ताचे परत ऊर्जामंत्री तेच आहेत त्यांनी विधानसभेमध्ये असं एक स्टेटमेंट केलं होतं की कोणत्याही सामान्य ग्राहकाला स्मार्ट किंवा प्रीपेड मीटर बसवलं जाणार नाही जाहीरपणे ते त्यांनी निवेदन केलं होतं निवडणूक झाली सत्ता त्यांची पुन्हा आली सत्ता आल्यानंतर मुख्यमंत्री ते झाले पण ऊर्जामंत्रीपद मात्र त्यांनी सोडलेलं नाही आणि ऊर्जा आपल्याकडे त्यांनी घेतलेलं आहे आणि असं असताना त्यांनी अदानीब बरोबर जे काय करार झाले आणि त्या कराराच्या आधारावर प्रत्यक्ष अंमलबजावणीची प्रक्रिया सुरू झालेली आहे म्हणजे स्मार्ट आणि प्रिपेड मीटर बसवण्याची प्रक्रिया महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालेली आहे खरंतर अदानीबरोबरच आणखी एक तीन कंपन्या आहेत ज्या तीन कंपन्यांमध्ये विदर्भ मराठवाडा खान्देश हा भाग त्या तीन कंपन्यांना दिलेला आहे कोकण पश्चिम महाराष्ट्र आणि मुंबई ही अदानी उद्योग ही आ, हा भाग सगळा दिलेला आहे आणि या सगळ्याच्या आधारावर महावितरण कंपनीज पूर्णपणे अदानीच्या ताब्यात देण्याचा डाव सरकारचा दिसला दिसतो आहे म्हणजे एका बाजूला जनतेच्या पैशातून उभा राहिलेले सगळे इन्फ्रास्ट्रक्चर सगळ्या पायाभूत सुविधा या सगळ्या जनतेच्या पैशातून उभारलेत आहेत आणि त्या सगळ्या जनतेच्या पैशातून उभा राहिलेल्या सगळ्या पायाभूत सुविधा अदानीच्या ताब्यात नफा कमवण्यासाठी देण्याची एक प्रक्रिया वेगानं सुरू झालेली आहे आपल्याला कदाचित सर्वांना माहिती असेल की आज महाराष्ट्रामधल्या जवळजवळ सर्व शासकीय कार्यालये आणि शाळा आणि छोटी मोठी शासकीय कार्यालयांच्यामध्ये स्मार्ट आणि प्रिपेड मीटर बसवलेले आहेत याच्या विरोधामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळीकडे एक मोठ्या प्रमाणामध्ये एक जनसं जन असंतोष उभा राहिलेला आहे गेल्या महिन्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गडिंगलेला दोन एक हजार लोकांचा मोठा मोर्चा जनतेचा मोर्चा म्हणजे या सगळ्या निर्णयाविरोधामध्ये महाराष्ट्र विरकर फेडरेशन आंदोलन करत आहे पण जनता स्व सो, स्वतः या आंदोलनामध्ये उतरत आहे हे या आंदोलनाचं वैशिष्ट्य आहे त्यामुळे जनतेचा मोठ्या प्रमाणामध्ये याला विरोध आहे आणि विरोध का तर आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही जेव्हा प्रीपेड मीटर बसवणार म्हणजे आज ते म्हणतात की हे स्मार्ट मीटर आहे प्रिपेड मीटर नाही पण या प्रिपेड मीटरमध्येच अशी सोय आहे की उद्या कधीही ते प्रिपेडमध्ये कन्व्हर्ट करता येते म्हणजे आपल्याकडे जसा मोबाईल आहे पूर्वी मोबाईलमध्ये आपण पोस्टपेडच वापरत होतो हळूहळू पोस्टपेडचा मोबाईल प्रिपेड झाला बघता बघता प्रिपेड केला त्याच धर्तीवर हे आपलं मीटरसुद्धा पोस्टपेड होऊन प्रिपेड होणार आहे तुम्ही रिचार्ज मारायचा रिचार्ज संपला की तुमच्या घरातली लाईट कधीही थांबू शकते आणि अशा पद्धतीनं एक लोकांची लूट करण्याचा प्रयत्न अदानीच्या माध्यमातून सरकार करत आहे त्याला आमच्या सगळ्यांचा विरोध आहे खरंतर ही लढाई व्यापक जनतेची लढाई आहे म्हणजे यामध्ये केवळ काहीतरी एका विशिष्ट समाज घटकाचा प्रश्न नाही हा कुठल्या तरी ग्रस्तांचा प्रश्न नाही हा प्रश्न सर्व जातीतल्या सर्व धर्मातल्या सर्व पद्धतीचे व्यवसाय करणाऱ्या अगदी छोट्या मोठ्या हॉटेल व्यवसायापासून ते अगदी टपरीवाल्यापर्यंत सर्वांना हा ग्रासणारा विषय आहे त्यामुळे हा जनतेचा विषय आणि जनतेच्या विरोधामध्ये जेव्हा एखादा निर्णय घेतला जातो तेव्हा जन जनआंदोलन उभं करलं आणि सरकारचा हा निर्णय हाणून पाडणं हे खरं तर आम्ही आमचं कर्तव्य समजतो आणि त्या सिंधु सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या सगळ्या व्याप सामाजिक राजकीय चळवळीतल्या कार्यकर्त्यांची आज व्यापक बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये असा निर्णय होतो आहे की येणाऱ्या दहा तारखेला आम्ही अधीक्षक का अभियंता कार्यालय जे इथं आहे कुडाळला या कुडाळच्या अधीक्षक का अभियंता कार्यालयावर जिल्ह्यातल्या सर्व सामाजिक राजकीय पक्षाच्या संघटनांच्या कार्यकर्त्यांच्या आणि जनतेच्या वतीनं हा एक मोठा मोर्चा घेऊन जात आहोत खरं तर आपल्याला वाटेल कदाचित की सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये हे आंदोलन आहे असं नाही तर सत्ताधारे सत्ताधारी ज्या पद्धतीचे निर्णय ज्या पद्धतीची धोरणं घेत आहेत या धोरणाच्या विरोधातली ही आमची लढाई आहे आणि ही लढाई आम्हाला निर्णायक पद्धतीनं पुढे घेऊन जायची आहे आत्ता महाराष्ट्रातल्या जवळजवळ सर्व जिल्ह्यांच्यामध्ये याच्याबद्दलचं एक आंदोलन उभा राहत आहे हे आंदोलन आत्ता महाराष्ट्रव्यापी बनत चाललेलं आहे आणि या सगळ्या आंदोलनामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातली ही सर्व मंडळी सर्व सामाजिक राजकीय पक्षांची मंडळी या आंदोलनामध्ये आपल्या सोबत आहेत असं मी म्हणतो खरं तर हे तुम्हाला माहिती आहे की कदाचित विजेचा दर आणि विजे वीज दर ठरवण्यासाठी एक वीज नियामक आयोग असतो आणि हा आयोग त्याचा दर ठरवत असतो आत्ता येणाऱ्या पंधरा फेब्रुवारीला वीज नियामक आयोगानं हरकती मागवल्या आहेत लोकांच्या विजेच्या दर ठरवण्याबद्दलच्या म्हणजे सरळ सरळ सर, सर खाजगीकरणाच्या दिशेने वाटचाल सुरू झालेली आहे म्हणजे जनतेच्या पैशातून उभा राहिलेलं इन्फ्रास्ट्रक्चर महावितरण ही संपूर्ण महावितरण ही अदानीच्या ताब्यात देण्याचा डाव सरकारचा आहे सरकारच अदानी चालवते असा आमचा दावा आहे म्हणजे खरं तर आपल्याला माहिती आहे की हे जे सरकार सत्तेवर आलेलं आहे हे सरकार अदानीनं सत्तेवर आणलेलं सरकार आहे म्हणजे अदानीचा पैसा वापरून अदानीला जशी पाहिजे तशी धोरणं घ्यायला लावायची अशा पद्धतीचं धोरण सरकारनं कबूल केलं म्हणून अदानीनं यांच्यासाठी भरमसाट निधी दिलेला आहे आणि त्यातून ह्या सरकारनं सत्ता संपादन केलेलं आहे त्यामुळं सरकार अदानी चालवतो आहे आमचे लोकप्रतिनिधी चालवत नाहीत त्यामुळे ही लढाई एका मोठ्या भांडवलदाराच्या विरोधातली लढाई आहे आणि ती सर्वसामान्य जनता भांडवलदाराचा पराभव करू शकते हे यापूर्वीच्या इतिहासातून दिसून आलेलं आहे आम्हाला खात्री आहे की महावितरण जी जनतेच्या पैशातून उभा राहिलेली आहे ती जनतेच्याच ताब्यात राहिली पाहिजे त्यासाठी हे आंदोलन आम्ही उभा करत आहोत दहा तारखेचा मोर्चा निश्चितपणे एका निर्णायक मोर्चा ठरेल सिंधुदुर्ग जिल्ह्यातला असं मला खात्री वाटते प्रथम श्री संपत देसाई अतुल बंगे बाकी सर्व त्यांचे सहकारी यांचं मनपूर्वक पहिल्यांदा मी अभिनंदन करतो की त्यांनी हा जो प्रीपेड वीज मीटरचा प्रश्न आहे याला कुठेतरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात वाचा फुटल्या आम्ही पेपरमधून व वर्तमानपत्रातून वाचतो की आज या जिल्ह्यात मोर्चा झाला कोल्हापूर वगैरे या ठिकाणी याच्याविरोधात अनेक आंदोलनं सुरू झालेली आहेत पण आजपर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्यात विरोधात कोणीतरी आवाज उठवणं गरजेचं होतं आणि स या सर्व जणांनी त्याचा हा सहभाग नोंदवला आणि हे कुठेतरी आ आंदोलन आता उभं राहत आहे या दहा फेब्रुवारीचा जो मोर्चा आहे त्याच्यात कुठलाही स यांनी सांगितल्याप्रमाणे हा सर सरकारच्या विरोधातला मोर्चा असं म्हणता येणार नाही सरकारने जी धोरणं अदानीसाठी घेतलेली आहेत यांच्या या सगळ्यांनी सांगितलं त्याप्रमाणे एका भांडवलशाहीच्या विरोधात सर्वसामान्य जनतेचा आवाज कुठेतरी उठायला पाहिजे म्हणून हा मोर्चा आहे आणि या मोर्चासाठी सिंधुदुर्ग जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून आम्ही पूर्णपणे या मोर्चाला आमचा पाठिंबा आणि आम्ही याच्यात सहभागी होतो आहे आपण पाहताय वीज ग्राहक ह्याच्या सगळे जे इथे जमलेले आहेत हे वीज ग्राहक आणि त्यांच्यासाठी लढणारे कार्यकर्ते जमलेले आहेत जे उद्योगपतींच्या बाजूने आहेत ते इथे येणार नाहीत आम्ही कायम सांगत होतो आणि आमचे राष्ट्रीय नेते राहुल गांधी कायम या अडाणीच्या विरोधात बोलतात परंतु लोक सिरियस ते घ्यायला तयार नाहीत आज आपल्यालासुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्याची झळ बस पोचते त्यामुळे आपण कुठेतरी एकसंघपणे याला विरोध करायला पाहिजे हे हे जे काय चाललं आहे ते उद्यो, उद्योग उद्योगपतींसाठी चाललं आहे की सर्वसामान्य जनतेसाठी चाललं आहे हे विचार करण्याची गरज आहे कुठेतरी एखाद्या उद्योगपतीसाठी सगळं काय ते देऊन टाकायचं देशच विकून टाकायचा आणि सर्वसामान्य जनतेला कुठेतरी रसातळाला पोचवायचं आणि त्यांना कुठेतरी अडचणीत आणायचं असं जे धोरण आहे त्याच्या विरोधातला हा लढा आहे फक्त हे आपण जे करतो आहे ते ग्राहक म्हणून किंवा प्रीपेड मीटर एवढ्यापुरतं ते मर्यादित नाही आहे आपले ला ला ली ली आपले ला ही आपल्याला बसलेली झळ आहे पहिली सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वीज ग्राहकांना प्रीपेड मीटरच्या माध्यमातून म्हणजे अडाणीला जे दिलं जातं आहे त्याच्या माध्यमातून बसलेली पहिली झळ आहे अशा अनेक झळे आपल्याला बसणार आहेत त्यामुळे त्याचा आताच आपण उ उठाव नाही केला विरोध नाही केला तर अशा अनेक गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागेल त्यामुळे माझी विनंती आहे सर्व सगळ्या जनतेला आणि पत्रकार बंधूंना विशेषतः पत्रकार बंधूंचं काम मोठं आहे तुम्ही या गोष्टीला साथ द्या ज्या चुकीच्या गोष्टी होत आहेत त्या चुकीच्या गोष्टी होऊ नये या जिल्ह्यामध्ये आणि कुठेही त्यासाठी तुम्ही सक्षम राहिलं पाहिजे आज आपण बघतोय की एकतर्फी सत्ता आलेली आहे आम्ही करू ते राज्य अशा पद्धतीची जी भावना निर्माण झालेली आहे हुकुमशाही थोडक्यात त्या त्या हुकुमशाहीचा कुठेतरी बिमोड करायला पाहिजे सत्ता येते जाते सत्ता कोणाची येऊ दे परंतु सत्ता निरंकुश असता कामा नये त्याला कुठेतरी ती अंकुश लावण्याचं काम आपल्याला जनतेच्या माध्यमातून करावं लागेल मोर्चा आहे त्या मोर्चामध्ये मी जनतेला आवाहन करतो की मोठ्या संख्येने सॉरी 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 दहा दहा फेब्रुवारीला जो मोर्चा आहे त्या दहा फेब्रुवारीच्या मोर्चाला जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आम्ही सगळे राहणारच आहोत पत्रकार बंधूंनी त्याला मोठी प्रसिद्धी द्यावी जेणेकरून आपला हा लढा यशस्वी होईल एवढं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेच्या शिवसेनेच्या वतीने माझे आमदार वैभव नाईक हे सुद्धा मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत कारण ही जी खरी लढाई आता आम्ही समान बोलल्याप्रमाणे सरकार जे धोरण राबवत आहे हे एका उद्योगपतीसाठी राबवतं आणि त्याच्यासाठी गोरगरीब जनतेला याचा भूदंड होणार आहे आणि त्यांच्या खिशाला खात्री मिळणार आहे त्यासाठी या मोर्चामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे सर्व शिवसेना व या इथे जनता या मोर्चामध्ये आम्ही सहभागी होणार सह आहोत